मंडळी, मार्चचा नवीन आठवडा सुरू झाला आहे. 9 ते 15 मार्च 2025 होळी सणाचा हा आठवडा जो Kumbh राशीसाठी खूप खास असणार आहे. या आठवड्यात शुक्र त्याच्या उच्च राशीमध्ये मीन राशीमध्ये भ्रमण करत आहे. त्यामुळे मालव्य राजयोग तयार होत आहे. या योगाच्या शुभ प्रभावामुळे नोकरी, कुटुंब, व्यवसाय, आरोग्य, करिअर, गुंतवणूक आणि प्रेमजीवनात काही चांगल्या बातम्या मिळू शकतात. मंडळी, Kumbh राशीबद्दल बोलायचे झाले तर राशीचक्रातील 11वी राशी Kumbh आहे. Kumbh राशी हे वरवरचे शिक्षण करत राहणे हे Kumbh राशीच्या स्वभावात बसत नाही. कोणत्याही शिक्षणाचा ते सखोल अभ्यास करतात. कोणत्याही करिअरमध्ये ही राशी समयसूचक असते. त्या करिअरमध्ये कोणत्याही अडचणी ते सहज सोडवितात. Kumbh ही पुरुषप्रधान वायू तत्वाची स्थिर असलेली सामाजिक कल्याणाचा विचार करणारी शूद्र वर्णाची अत्यंत बुद्धिमान अशी रास. या राशीचा स्वामी शनी आणि मंगळाच्या धनिष्ठा नक्षत्राचे 2 चरण, राहूचे शततारका हे पूर्ण नक्षत्र आणि गुरुच्या पूर्वा भाद्रपदा नक्षत्राचे 3 चरण यांनी Kumbh राशी. त्यामुळे साहजिकच Kumbh राशीवर शनिग्रहाबरोबर राहूचा खूप प्रभाव असून त्या खालोखाल गुरु आणि नंतर मंगळाचा प्रभाव दिसून येतो. या ग्रहांमुळे Kumbh राशीच्या व्यक्तींमध्ये सोशिकपणा याबरोबरच चिकाटी, गंभीर विचारसरणीबरोबर कमालीची बौद्धिक क्षमता दिसून येते. तर अशा या Kumbh राशीचे 9 ते 15 मार्च 2025 चे साप्ताहिक राशीफल कसे असणार आहे, चला जाणून घेऊयात. Kumbh राशीच्या लोकांसाठी आठवड्याची सुरुवात अनेक सकारात्मक संकेताने होईल. तुमचे गोंधळ दूर होतील. तुम्ही नवीन करार करू शकता. तुम्ही एखादा व्यवसाय किंवा नवीन उपक्रम सुरू करू शकता. नवीन कामांमुळे तुमच्यावर अधिक जबाबदाऱ्या येतील. यामुळे तुम्हाला शारीरिक थकवा जाणवू शकतो. म्हणून तुमच्या आहाराची विशेष काळजी घ्या. लहान गुंतवणूक तुम्हाला फायदा देऊ शकते. स्वभावाने नम्र आणि बोलण्यात गोडवा असावा. तुमचा सकारात्मक दृष्टिकोन तुमचे रखडलेले काम पूर्ण करू शकतो. तुमचे प्रयत्न यशस्वी होतील. काम पूर्ण होईल. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला सहकार्य मिळेल. आठवड्याच्या मध्यात तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या वरिष्ठांकडून मार्गदर्शन मिळेल, परंतु तुमच्या कनिष्ठ अधिकाऱ्यांकडून किंवा सहकाऱ्यांकडून तुम्हाला निराशा सहन करावी लागू शकते. जर तुम्ही करिअरच्या दृष्टिकोनातून पाहिले तर तुम्ही यशाच्या शिडी चढत आहात. उत्पन्नात वाढ होण्याची चिन्हे आहेत. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडू शकतात. तुमचे मन शुभ कार्यांवर केंद्रित असेल, यामुळे मन आनंदी राहील. भौतिक सुखसोयींमध्ये वाढ होईल. कुटुंबात आनंद आणि शांती राहील. या आठवड्यात करिअर, व्यवसाय किंवा कुटुंबातील कोणताही विषय सोडवताना तुम्ही तुमच्या शुभचिंतकांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष करू नका, अन्यथा तुम्हाला नंतर पश्चाताप करावा लागू शकतो. या आठवड्यात नोकरदार लोकांना नवीन ठिकाणाहून कामाच्या ऑफर मिळू शकतात, परंतु बदलाचा निर्णय घेताना तुम्ही सर्व फायदे आणि तोटे विचारात घेतले पाहिजेत.
आठवड्याच्या मध्यात व्यवसायाच्या संदर्भात लांबचा प्रवास शक्य आहे. प्रवास थोडा थकवणारा पण फायदेशीर ठरेल. या काळात तुम्हाला तुमच्या आहाराची आणि आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. जर तुम्ही परदेशात करिअर किंवा व्यवसाय करण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला अपेक्षित यश मिळवण्यासाठी थोडी वाट पाहावी लागू शकते. आठवड्याच्या उत्तरार्धात Kumbh राशीचे लोक त्यांचा बहुतेक वेळ धार्मिक आणि सामाजिक कार्यात घालवतील. प्रेमसंबंधांच्या बाबतीत हा आठवडा सामान्य राहील. तुमचा प्रेम जोडीदार किंवा जीवनसाथी कोणत्याही आव्हानाला तोंड देण्यासाठी तुमच्या पाठीशी उभा राहील. वैवाहिक जीवन आनंदी राहील. कुटुंबासोबत मनोरंजक वेळ घालवण्याची संधी मिळेल. घराची व्यवस्था आणि सजावट यावरही तुम्हाला पैसे खर्च करावे लागतील. घरी मित्र आणि पाहुणे येऊ शकतात. आठवड्याच्या शेवटी कमी अंतराचा प्रवास होण्याची शक्यता आहे. तुमच्या नोकरीत काही नवीन जबाबदाऱ्या येऊ शकतात. एखाद्या स्पर्धेत यश मिळाल्याने तुम्हाला आनंद होईल. तुम्हाला तुमच्या आवडत्या जेवणाचा आस्वाद मिळेल. तुमचे बोलणे संयमी ठेवणे आणि मांसाहार टाळणे उचित आहे. Kumbh राशीच्या लोकांनी आठवड्याच्या सुरुवातीला जीवनाच्या कोणत्याही क्षेत्रात कठोर परिश्रम आणि प्रयत्न केल्यास इच्छित परिणाम साध्य होतील. अशा परिस्थितीत नशिबावर अवलंबून राहण्याऐवजी योग्य दिशेने मनापासून काम करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या करिअर आणि व्यवसायात तुम्हाला विशेष काळजी घेणे, वेळेवर काम करावे लागेल. या संदर्भात लांब किंवा कमी अंतराचा प्रवास देखील शक्य आहे. राजकीय दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी अनुकूल राहील. तुमच्या कल्पनांचे कौतुक होईल आणि तुमची सामाजिक प्रतिष्ठा सुधारेल. व्यावहारिक दृष्टिकोनातून तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकता, जे तुमच्या भविष्यासाठी फायदेशीर ठरतील. या आठवड्यात तुमच्या कारकिर्दीत काही महत्त्वाचे बदल होऊ शकतात. नोकरी करणाऱ्यांना नवीन संधी मिळू शकतात, ज्यामुळे करिअरमध्ये प्रगती होईल. व्यवसाय करणाऱ्यांना त्यांच्या व्यवसायात नफा मिळण्याची चिन्हे दिसत आहेत, परंतु कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी विचारपूर्वक पावले उचला. तुम्हाला तुमच्या आरोग्याकडे थोडे लक्ष देणे आवश्यक आहे. तुम्हाला शारीरिक थकवा जाणवू शकतो, म्हणून पुरेशी विश्रांती घ्या. तुम्हाला पोटाशी संबंधित समस्या येऊ शकतात, म्हणून तुमच्या आहाराकडे विशेष लक्ष द्या. नियमित योगा आणि ध्यान करून मानसिक शांती मिळवू शकता. तुमच्यासाठी भाग्यवान तारखा या 11, 12 आणि 15 असणार आहेत. तर भाग्यवान रंग पांढरा, निळा आणि हिरवा असणार आहे. भाग्यवान दिवस बुधवार, शनिवार आणि रविवार असणार आहे. या आठवड्यात Kumbh राशीच्या लोकांनी खबरदारी घेताना, मोठे निर्णय घेताना तुमच्या अनुभवाचा सुज्ञपणे वापर करा. आर्थिक बाबींमध्ये सावधगिरी बाळगा आणि अनावश्यक खर्च टाळा. तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या आणि अनियमित दिनचर्येपासून दूर राहा.